महिन्याचा हप्ता देण्यासाठी हा निधी देण्यात आला सामाजिक न्याय विभागाकडनं यामध्ये महिला व बालविकास विभागाने हा निधी अनुसूचित जातीच्या व बौद्ध प्रवर्तीतील महिला लाभार्थ्यांसाठी वापरण्यात यावा अशी सूचना केली मात्र सामाजिक न्याय विभाग अंतर्गत येणाऱ्या अन्य योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही अजून कुठे जर हे हा साधारणपण नियम आहे की शासकीय अधिकारी असेल कर्मचारी असेल किंवा इतर जे काही लाभ असतात वयामुळे मिळालेले किंवा निराधार महिलांना मिळालेले जे लाभ असतात तर ते जर लाभ मिळत असतील ते पण साधारण दीड हजार रुपये महिन्याच्या वरतीच ते मिळत असतात तर त्यांना डबल देऊ नये हा पहिल्यांदाच निघालेला जी आर आहे जेव्हा लाडकी बहीणचा जी आर निघाला तेव्हा कुणाला द्यायचं नाही तर फक्त दोनच महिलेला का घरात द्यायचं आहे ज्यांच्या घराला गाडी घोडाय त्यांना द्यायचं आहे त्याच्यानंतर जे ज्या महिला अगोदरच ह्या बाकीच्या योजनांचा लाभ घेत आहेत त्यांना मिळणार नाही हे पहिल्यापासून ठरलेलं आहे आता परत त्याचं जे आहे त्यांनी सांगितलं असेल की मग हे लक्षात घ्या येत असताना आणि शेवटी लाडक्या बहिणींना सगळे पैसे जाणारे आहे आता ह्या विषयातून जातात ह्या विषयातून जातात मुद्दा नाही आहे